नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. वारंवार हे लिब्रांडू पत्रकार ज्या पद्धतीनं बातम्या देतात आम्ही टीका करतो आणि बरेच जण मला विचारतात की ही काय भाषा तुम्ही वापरता, हा शब्द काय वापरता. राजकीय विषयावरती काही बोललं तर त्याच्यातले सगळ्यांनाच पैलू दिसून येतात. आम्ही काहीतरी भाजपचे बाजू घेतो, गोदी मीडिया भाजपच्या विरोधामध्ये बोललं तर असं कसं काय तुम्ही अचानकच भाजपवर टीका करायला. सुधाकर बडगुजरचा परवांचा Video होता. सगळं बाजूला ठेवा. आता मी तुम्हाला फक्त साध्या पावसाच्या संदर्भातल्या बातम्या दाखवतो. याच्यामध्ये तर काही राजकीय नाही, काही नाही. आजच्या आज एकवीस तारीख आहे. आजच्या दैनिक लोकसत्तामधली ही दोन तुम्हाला बातम्या दाखवतो. एक टायटल काय आहे, विदर्भ काय पावसाचा अनुशेष. आणि दुसरी बातमी काय आहे, धरणं कोरडी. आजच्या बातमीचे हे कटिंग हे तुमच्या समोर दिसत आहेत ते. मला सांगा की अगदी आम्ही नेहमी म्हणतो तसं किती शेंबडं पोरगं जरी असलं तरी त्या पोट्याला जन्मल्यापासून त्याच्या आजूबाजूच्या निदान ह्या Maharashtra तली तरी गोष्ट इतकी ती एक गोष्ट माहिती आहे की मृगाचा पाऊस पडल्याच्या नंतर वापसा झाला की पेरणी होती आणि साधारणतः जून महिन्यामध्ये थोडाफार पाऊस पडायला लागतो आणि पावसाच्या संदर्भामध्ये जून पूर्ण जुलै पूर्ण गेल्याच्या नंतर मग अंदाज येतो किती पडलाय, काय आहे ते. त्याच्यानंतर पडलेलं पाणी हे जमिनीमध्ये मुरणं ही सगळी दीर्घकालीन प्रक्रिया आहे आणि प्रत्यक्ष श्रावणापासून ती सुरू होती. म्हणजे पावसाच्या संदर्भातलं विशेषतः धरणात पाणी साठलं की नाही हे कुठलंच विधान जून महिन्यात करता येत नाही. इतकंही यांना माहिती नाहीये की धरणामध्ये पाणी साठा तुम्ही जूनच्या म्हणजे तसं पाहिलं तर पहिले पाऊस आत्ता कुठं पडायला लागला, योगायोगाने ह्यावेळेस मान्सून पूर्व पाऊसही प्रचंड पडला. कधी नव्हत ते कित्येक वर्षांमध्ये इतका पाऊस मे मध्ये पडलेला नव्हता, इतका पाऊस आपल्याकडे पडून गेला. आमच्याकडच्या दुष्काळी भागातल्या काही धरणांत ओव्हरफ्लो झाले आणि त्या काळामध्ये हे सगळं समोर आलेलं असताना ते सगळं आता पहिलं पडलेलं पाणी बऱ्यापैकी जिकडं तिकडं आलं, साठलं, पेरण्या बऱ्यापैकी सुरू झाल्या, सगळं असताना तुम्ही बातम्या काय लावायला लागलात? अनुशेष काय कोरडाच प्रदेश कोरडाच. म्हणजे जेव्हा की आणि त्याच्यामध्येच ह्यांचाच दुटप्पीपणा बघा, त्याच बातमीमध्ये खाली पुन्हा ह्यांनीच एक सबहेडिंग दिलेलं आहे, उपशीर्षक दिलेलं आहे की जून महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस. अरे म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? तुम्ही स्वतः ते मीम फिरताना मला फार आवडतं, कहना क्या चाहते हो, थ्री इडियट मधले ना ते.
तुम्हाला काय म्हणायचंय, सगळे म्हणजे ह्याच्यामध्ये पक्षां वगैरे बाजूला ठेवा, तुम्ही कुठल्याही स्थानिक पातळीवरती पाऊस आणि त्याच्या संदर्भात काम करणारे त्या विभागातले लोक, मी काही शास्त्रज्ञ सुद्धा तुम्हाला म्हणत नाही, साधारणतः प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ते पर्जन्यमापक यंत्र बसवलेले असतात, वेगवेगळ्या ठिकाणी बसवलेले असतात. तुम्ही कुणालाही तुमच्या तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी आजूबाजूला ह्या विषयात काम करणाऱ्यांना विचारा. सप्टेंबर महिना पूर्ण संपल्याच्या शिवाय पावसाच्या बाबतीतलं कुठलंही अधिकृत असं स्टेटमेंट केलं जात नाही, कारण की सप्टेंबर महिन्याच्या नंतरच कळतं की किती एकूण पाऊस पडलेला आहे, कमी जास्त, मग काय त्याच्याप्रमाणे पुढच्या वर्षभराचं नियोजन करायचं आहे, धरणातला पाणीसाठा कसा हे करायचा आहे, कसं वापरायचं आहे, नंतरच्या पिकाला म्हणजे रब्बीचं पीक आणि क्वचित काही ठिकाणी उन्हाळी पण पिकं घेतले जातात, त्यांना पाण्याचं आवर्तन किती द्यायचं, हे सगळं नियोजन सप्टेंबरच्या नंतर किती पाऊस पडलाय आणि उपलब्ध पाणीसाठा किती आहे, एकूण परिस्थिती बसून बघून ठरवलं जातं. आणि तुम्ही एकवीस जूनलाच बातमी द्यायला लागलात धरणं कोरडी, म्हणजे यांची बुद्धी किती कोरडी झालेली किंवा द्वेषानं किती पूर्ण भरलेली बघा. आता हा तर काही राजकीय विषय नाहीये, याच्यामध्ये भाजपचा, मोदीचा, अमित शहाचा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, देवेंद्र फडणवीसचा काही संबंध नाही. आत्ताच लगेच तुम्ही कॉमेंट, लगेच तुम्ही काहीतरी स्टेटमेंट करून मोकळे. वास्तविक पाहता संपूर्ण म्हणजे पावसाचा जो सगळा कालखंड आहे, मान्सून आणि रिटर्न मान्सून. बरं, अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोवारीकर सरांसारख्या ज्येष्ठ शास्त्रज्ञांनी आणि आपल्याकडे ह्या क्षेत्रात काम करणाऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीनं मान्सूनचं जे मॉडेल आहे, जे सोळा जे घटक आहे ज्याच्यावरती मान्सून अवलंबून आहे, म्हणजे मान्सून कसा आणि किती आहे, मान्सूनची स्थिती काय राहणार आहे, किती पाऊस पडणार आहे, हे सगळ्याच्या बाबतीतला अभ्यास करून जे निष्कर्ष समोर आलेले आहेत ते सोळा घटकांवरती हा मान्सून अवलंबून आहे. ह्याच्यातला एकही घटक भारतातला नाही. हे जे सगळे भंकस आपल्याला सांगत होते ना, झाडं नाही लावले, पाप फार झालेत, आणि अजून एक काहीतरी काय दिय तारे तोडतात बुद्धीचे की बाबा नवीन रस्ते आपण कसे केले, त्याला सिमेंट कसं लावलेले, त्याच्यामुळं पाणी कसं झिरपत नाही, पाणी आत जात नाही, त्याच्यामुळं पाण्याची पातळी कशी खोल गेलेली. हा सगळा भंकसपणा जवळपास दहा वर्षापूर्वीपर्यंत फार जोरात चालत होता. गेले साधारणतः आठ नऊ वर्ष कोरोनाच्या थोडंसं आधीपासून सरासरीपेक्षा म्हणजे आधीच्या सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो आहे. मग काय झालं, कसं काय जास्त पाऊस पडायला लागला? अचानक काय जंगलांची संख्या वाढली, अचानक ते रस्त्यावरच्या सिमेंट सछिद्र झालं, त्याच्यातून पाणी आतमध्ये जायला लागलं, काय झालं काय? म्हणजे इतकं हे बाष्कळ पद्धतीनं बडबडे. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे हे ज्या पद्धतीनं सांगतात ना पाण्याच्या बाबतीमध्ये, मी तुम्हाला, तुम्ही तपासा कृषी विभागाकडून जे अन्नधान्याच्या बाबतीत, अन्नधान्य म्हणतो मी विषय, अन्नधान्याच्या बाबतीतले जे जे काही आकडे आहेत ते तुम्ही कोणी तपासून पहा.
डाळी आपल्याकडे थोड्याफार कमी आहेत आणि तेलबिया, बाकी सगळी धान्य, कडधान्य हे सगळ्यांचं जे काही प्रमाण आहे त्याच्यामध्ये उलट वाढच झालेली, कमी कुठं झालेली असं नाही. किंवा बऱ्याचदा मार्केटप्रमाणे भाव जसं कमी जास्त होतात त्याच्याप्रमाणे ती एक फार मोठी प्रेरणा असते आणि पेरा कमी जास्त होत राहतो. पण एवढं केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याकडचं धान्याच्या बाबतीतलं जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये फारसा फरक पडलेला नाही. अगदी हरित क्रांतीच्या पूर्वीपर्यंतची अडचण अशी होती की आपल्याला धान्य परदेशातून मागावं लागायचं. नंतर ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी कमाल केली, तंत्रज्ञानाचा वापर झाला, आधुनिक बियाणं आले, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून आणि त्या शेतकऱ्यांनी दाखवलेली कष्ट, त्याने केलेले कष्ट, त्याची प्रतिभा, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून धान्याच्या बाबतीमध्ये आपण स्वयंस्फूर्ण झालेलो, स्वयंपूर्ण. कापसाच्या बाबतीमध्ये आपण आता निर्यात करायला लागलेलो आहोत. तेल बिया म्हणजे सोयाबीन, त्याच्यावरती आम्ही मागत विषय केला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळी, यांच्या बाबतीमध्ये अजूनही कमतरता आहे. आमचं तर नेहमी म्हणणं आहे की ह्या पिकांच्या भावा बाबतीमध्ये तुम्ही जर हस्तक्षेप केला नाही, त्याचा गळा नाही घोटला, तर ह्याच्याही बाबतीमध्ये आपण लवकरात लवकर स्वयंपूर्ण होऊ शकतो. हे सगळं समोर असताना तुम्ही ह्या मान्सूनच्या पावसाच्या बाबतीमधल्या ज्या बातम्या आत्ताच देता सुरुवातीलाच, म्हणजे ते बाळ जन्मलं पण नाही आणि तुम्ही लगेच सांगणार की नाही नाही ह्याचं दहावी निघतच नाही म्हणून. <laughs> आणि ते बाळ आत्ताच जन्मलेलं आहे. जूनच्या महिन्यामध्ये पाऊस जो काही पडतो आहे त्याची वाट न पाहता वस्तुतः तोही जास्त पडलेला यावेळेस. मान्सून पूर्व आणि मान्सून सुरू झाल्याच्या नंतर दोन्हीही पाऊस अतिशय व्यवस्थित सरासरीपेक्षा जास्त पडले, ते आकडेवारी सांगते तुमच्याच बातमीमध्ये आहे. पण हेडिंग करताना मात्र काय करायचं की कोरडा महिना कोरडा, त्याच्या धरण साठे अपुरे सुरू, पाण्यामध्ये धरणामध्ये पाणी अपुरे. जेव्हा की अक्षरशः जुलैच्या शेवटी किंवा आपल्याकडे साधारणतः श्रावणापासून पुढे आपण पाण्याची पातळी ह्याच्या वरती बोलायला लागतो. बालकवींची ती सुंदर कविता आहे ना, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हिरवळ दाटे चोहीकडे हे काय फक्त हिरव्या रंगापुरतं नाहीये. हा सगळा आनंद केव्हा येतोय की तुम्हाला पुरेसा पाऊस पडल्याच्या नंतर विहिरींना पाणी यायला लागतं आणि त्याच्यानंतर पुढची सगळी जी आनंदाची परिस्थिती सांगितलेली आहे. हे केव्हा आहे? श्रावणामधली गोष्ट आहे. आता तर अजून आषाढ लागायचा आहे. या सव्वीस तारखेला आषाढ लागेल, पूर्ण आषाढ संपणार, आषाढाच्या नंतर मग श्रावण आहे. म्हणजे अजून किमान ह्या सगळ्यासाठी सव्वा दीड महिना आहे. आणि तुमच्याकडे एकवीस तारखेलाच बातमी की पाऊस कसा अपुरा आहे काय. अजून एक भंकस सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मोठे मोठे धरणांचे प्रकल्प होतात त्याच्या नावानं बोंब केली जाते. आता हा असा जो अनियमित पाऊस पडतो आहे ना, अनियमित म्हणजे एकाच वेळेस मान्सून पूर्व पडून जाणार आणि पाहिजे तेव्हा पडणार नाही. आता परत एकदा फार मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे जे सिंचनाचे प्रकल्प आहेत, ते लघुसिंचन असो, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे ज्याच्यातून पाणी फक्त झिरपावं, म्हणजे पाण्याची फक्त पातळी वाढावी, सगळ्या पद्धतीच्या पाझर तलाव ज्याला आपण म्हणतो आपल्याकडे पर्क्युलेशन टँक, ह्या सगळ्या प्रकल्पाच्या ची म्हणजे जास्तीत जास्त गरज का आहे की कारण की पाणी पाऊस अनियमित झालेला आहे, एकदम पडून जातो आणि नंतर पाहिजे तेव्हा पडत नाही. मग जर तुम्हाला पाण्यावरती नियंत्रण मिळवायचं असेल तर जेव्हा जास्त पाऊस पडतोय तेव्हा साठवून ठेवणे, धरणं भरून ठेवणे. साधी गोष्ट आहे, आपल्याकडे समजा आमच्याकडे आता आठ आठ दहा दहा दिवसानंतर पाणी येतं तर पाण्याची टाकी भरून ठेवावी लागते जास्तीच, म्हणजे जेव्हा पाणी नाही येणार तेव्हा ते वापरता येऊ शकेल. त्याच पद्धतीनं ही सगळी धरणं, पाझर तलाव, त्याच्यानंतर नदीच्या ह्याच्यामध्ये एक बॅरेजेस केलेले आहेत जेणेकरून त्याच्यामधून पाण्याचा साठा नदीमध्ये, नदीपात्रामध्ये पण आपल्याला करून ठेवता येऊ शकतो. तुमच्यापैकी जे कोणी मराठवाड्यातले त्यांना मी सांगू इच्छितो, गोदावरी नदीमध्ये मुदगलेश्वर म्हणून अतिशय सुंदर असं ठिकाण आहे परभणी जिल्ह्यामध्ये. माझ्या आजोळचं ते कुलदैवत आहे म्हणून मला ते ठिकाण नियमितपणे लहानपणापासून जातो असं माहीत आहे. त्या प्रत्यक्ष अप्रतिम असं मंदिर जे नदीच्या पात्रात आहे त्याच्या पाठीमागं आता फार मोठं असं गोदावरी नदीवरती बांध घातलेला आहे. नदीमध्ये म्हणजे बांध म्हणता येत नाही त्याला, बॅरेज असा तो शब्द आहे. आणि ते पाणी नदीच्या पात्रामध्येच प्रत्यक्ष साठवलं जातं आणि जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा ते उचलून म्हणजे नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जातं. असे वेगवेगळे जे उपाय ते करत असताना सगळे बोंबा मारायचे. आणि जेव्हा आता पाऊस पाऊस जास्त पडतोय पण तो समप्रमाणामध्ये चार पाच महिने पडतोय असं नाही. मग अशा वेळी जेव्हा हे सगळे जे प्रकल्प आहेत पाणी साठवण्याचे, मग ते पाझर तलाव असो, नदीतले मी तुम्हाला सांगितलं असे बॅरेजेस असो किंवा मोठे धरणं असो, हे सगळ्याच्या बाबतीमध्ये जितके तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात करू शकाल तितकी आज गरज निर्माण झालेली आहे. कारण काय, तर पाणी पडून थोड्या काळामध्ये जास्त पाणी पडून चालेल, नंतर जेव्हा हवं तेव्हा पाणी राहत नाही. ज्या पद्धतीच्या चूक बातम्या, दिशाभूल करणाऱ्या बातम्या आणि खोडसाळपणा केला जातोय त्याचा निषेध करावा असं म्हणण्याच्या पेक्षा यांची बुद्धीची कीव करावी असंच म्हणणं जास्त उचित ठरेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.